मानाचा दुसरा गणपती श्री तांबडी जोगेश्वरी आता हा बेलबाग चौकात आलेला आहे. त्याच्या ह्या ऐतिहासिक विसर्जन म्हणजे सुरुवात झालेली आहे. बेलबाग चौकात गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि यावेळेस त्यांनी तांबडी जोगेश्वरीनी हा खंडेराय साकारलेला आहे. विसर्जन मिरवणूक लवकर वेळेत संपवावी, सगळ्यांना ढोल पथकाचं वादन करता यावं, त्यावेळी डी सी पी झोन जे जे डी सी पी झोन वनचे आहेत ते संदीप सिंग गिल हे आपली संपूर्ण यंत्रणा टीम घेऊन सर्व मंडळांना सहकार्य करत हे गणपती मंडळ पुढे नेत आहेत. शिवमंदिराचं आता वादन झालेलं आहे. कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आहे? पोलीस देखील सहकार्य करतायत, मंडळ देखील सहकार्य करतंय.
सर, पोलिसांचं तर सहकार्य कायम असतंच, त्यात गिल सर जे आहेत.
मानाचा दुसरा गणपतीचं उत्साहामध्ये विसर्जन मिरवणुकीच्या स्वागताला सुरुवात झालेली आहे. विसर्जन मिरवणूक आता बेलबाग चौकात आलेली आहे. पोलीस देखील सहकार्य करतायत. काय भावना आहेत? दहा दिवस मनोभावे सेवा केली, आज निरोप देत आहे.
द्यायला निघालेलो आहे आणि पोलीस यंत्रणा पण खूप आपल्याला स सहकार्य करत आहे, त्याबद्दल पोलिसांचे खूप खूप आभार मानतो. आपले सर्वांचे पण खूप आभार, धन्यवाद.
आज खंडेरायाचं त्या ठिकाणी थीम साकारलेली आहे आणि गिल साहेब स्वतः इथे आहेत. दुसरा गणपती तुम्ही आज चौकात घेऊन आला आहात. विसर्जन मिरवणूक वेळेत लवकर संपावी यासाठी देखील तुम्ही सातत्याने प्रयत्न करताय.
वेळेत संपण्याचा महत्त्व आहे, परंतु त्याचे जास्त महत्त्व आहे की एक समन्वयाचे वातावरणामध्ये मंडळ, भाविक, प्रशासन, पोलीस सगळेजण आनंदाने उत्साहाने साजरा करतील आणि बंदोबस्त करतील अशी आमची प्रायोरिटी आहे. म्हणजे एवढा सहकार्य मंडळ स्वतःहून करताय, आम्हाला स्वतःहून बोलून घेतला की तुम्ही आपण पुढे एकत्र निघू. तर हा एक साधारण गोष्टी नाही आहे, ते एक खूप चांगला वातावरण निर्माण झालेला आहे. भाविकाची गर्दी खूप मोठ्या प्रमाणे आहे. तरी आम्ही हे प्रयत्न करणार आहे मिरवणूक प्रवाही राहिली पाहिजे आणि आमचा चोवीस तास सहकार्य इथेच राहणार आहे.
खरं तर गिल साहेब म्हणल्यानंतर मागच्या वर्षाचा अनुभव केल्यानंतर सर्व मंडळाने एक सुटकेचा निश्वास टाकलेला आहे. प्रत्येक मंडळाला स्थिर वादन करता येईल, प्रत्येक मंडळाची मिरवणूक ही लक्ष्मी रोडने प्रेक्षकांना जे दूध आहेत त्यांना पाहता येईल, असा एक गिल साहेबांनी गेल्या वर्षी विश्वास दिला होता. त्या विश्वासाला तुम्ही आज सार्थ ठरवलं.
हा, याच्यासाठी आम्ही हे मंडळाने जे ठरला, प्रशासनाने मान्य केला, त्याची युतीमधून ते आमच्या समोर काही कोड आला, त्या कोडप्रमाणे मिरवणूक करायचे, त्या कोडची पालना करण्यासाठी आम्ही आपले शंभर टक्के प्रयत्न केले आहे. मागच्या वर्षी सुद्धा, या वर्षी सुद्धा करणार आहे.
यावर्षी मिरवणूक गेल्या वर्षी अठ्ठावीस तास मिरवणूक चालली. डीसीपी झोन भाग वन हा अतिशय व्ही व्ही I P आहे, सर्व प्रमुख मंडळ याच भागात आहे. यंदाचं काय नियोजन आहे?
यंदाचं नियोजन आहे की ते आनंदाने उत्साहाने साजरा करा. आम्हाला तासभर बंदोबस्त जास्त करावा लागत विषय ती नाही, पण मंडळ एवढा सहकार्य करताय की लवकर संपेल.